आता पहा, तुम्ही बरोबर वाचलं, कुंभमेळा चालू आहे आता महाकुंभ प्रयागराजमध्ये. एका खोलीचं भाडं एका दिवसाचं एक लाख रुपयांपेक्षा जास्त. मी तर एकच लाख लिहिलं, पण एक लाख रुपये पंधरा हजार वीस हजार असं आहे <laughs> एका दिवसाच्या. आता तुम्ही म्हणाल काय ती रूम वगैरे असं, मग मी तुम्हाला त्याची वैशिष्ट्य सांगतो, ऐका. तिथं पण आता महाकुंभमध्ये आधी मी तुम्हाला राहण्याची व्यवस्था सांगतो. तिथं राहायची फार जबरदस्त व्यवस्था आहे. आता मी तुम्हाला एक लाखची रूम सांगितली, पूर्ण काचेची बनवली आहे. तुम्ही ते बर्फाळ प्रदेशात आर्टांटिक वगैरेमध्ये ती इग्लू पाहिलेत का? असे अर्ध गोलाकार राहतात इग्लू, अर्ध गोलाकार अर्धा गोल राहतो, तशा टाईपचे हे काचेचे आहेत इग्लू. काचेचे असं डोमेन म्हणतात त्यांना, तर काचेचे बनवण्यात आले आणि बरोबर ते त्या संगम घाटवर जिथं लोकं आंघोळ करतायत त्याच्या एकदम समोर आहे. म्हणजे त्या रूममध्ये राहिलं तुम्ही, काचेच्या डोम डोम म्हणतात ते, ते काचेच्या डोममध्ये राहिलं तर तुम्हाला ते संगमचे दृश्य दिसेल, म्हणून त्याची एवढी किंमत किंवा भाडं ठेवण्यात आलं आहे. त्याला रिमोटवाले क पडदे लावण्यात आले चारीकडे, म्हणजे रिमोटचा वापर करून तुम्ही पडदे लावू शकतात, पडदे उघडू शकतात. झोपण्याची व्यवस्था आहे तिथं, तिथं टॉयलेट बाथरूमची सुद्धा व्यवस्था आहे. दोन डोम आहेत, एक मोठा डोम तिथं झोपण्याची व्यवस्था आहे, त्याच्या बाजूला छोटा डोम आहे, तिथं टॉयलेट बाथरूमची व्यवस्था आहे. म्हणजे त्या त्या डोम काचेच्या डोममध्ये राहून तुम्ही ते समोरचे दृश्य त्या संगमच्या जे याच्या तुम्ही पाहू शकता, म्हणून त्याची एवढं भाडं ठेवण्यात आलं आहे. जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस डो डोम असे तयार करण्यात आले काचेचे. आणि साहजिकच आहे, आपल्यासारख्या सामान्य माणसाला ते परवडणार नाही, त्याच्यामुळे ते श्रीमंत लोकं किंवा परदेशातले लोकं तेच घेत आहेत ते डोम जास्तीत जास्त. आता तुम्हाला मी राहण्याची व्यवस्था सांगतो. इतके करोडो लोकं येत आहेत, चाळीस पंचेचाळीस करोड राहतात कसे आहेत ते, तुमच्या मनात शंका निर्माण होईल. सांगतो, ऐका का लक्ष देऊन. तिथं चार हजार हेक्टर जागेवर एक विलेज तयार केलं आहे, कुंभ विलेज नाव दिलं आहे, कुंभ विलेज. कुंभ विलेज म्हणजे काय, विलेज म्हणजे गाव नाही, तर तिथं तंबू, खूप असे तंबू लावले गेले आहेत, कापडाचे तंबू आपल्याला माहिती आहेत. त्या तंबूंमध्ये राहायची व्यवस्था आहे. सरकारी तंबू आहे, खाजगी तंबू आहे. त्यांचे भाडं बी ऐका तुम्ही, जबरदस्त भाडं आहे. दोन जणांचे भाडं एक दिवस राहायचं तीस हजार, पस्तीस हजार, पंचवीस हजार, वीस हजार असे ते तंबूंचे भाडे आहेत. प्रायव्हेट बी तंबू आहेत आणि सरकारी बी तंबू आहेत. एक तंबू तर पूर्ण फुकटमध्ये आहे, पण ते कॉमन आहे. मग सर्व टॉयलेट बाथरूम कॉमन, असे पलंग कॉट पाडून दिले तसं राहावं लागतं. फुकट आहे तिथं व्यवस्था. आणि मागसुद्धा तंबू आहे तिथं सेपरेट आहे. मग टॉयलेट बाथरूम राहायची व्यवस्था, पुस्तकं वाचायची वगैरे काही ए सी बी सी काही असतील असे तिथं तंबू आहे. त्यांचे भाडं मी सांगितलं वीस पंचवीस तीस एका दिवसाचे दोन जणांचे. तुम्हाला जे घरचे जेवण आवडत असेल, तुम्हाला असं म्हणजे आम्ही घरातच राहतो आहे, जर असं वातावरण तयार करत असेल, तर जे ज्याची मोठमोठी घरं आहेत ज्या लोकांची, तर त्यांनी होमस्टे म्हणून सुविधा दिली आहे. होमस्टे म्हणजे काय, तुम्ही त्यांच्या घरात राहू शकतात. आपण जसं पेईंग गेस्ट वगैरे नाही म्हणत का, तसं तुम्ही त्यांच्या घरात राहू शकतात भाडं देऊन. त्यांचे बी भाडं खूप आहे, वीस हजार पंचवीस हजार तपास करून घ्यायच्या. तर होमस्टेमध्ये म्हणजे तुम्ही त्यांच्या घरात राहू शकता, स्वतःच्या हाताने सुद्धा तुम्ही तुमचे जेवण तयार करू शकता, ते पण तयार करून देतील. तर अशी आहे होमस्टे सुविधा. तिसरी सुविधा आहे हॉटेलमध्ये, त्यांचे भाडं थोडं कमी आहे, हॉटेल वगैरे आपले हॉटेल असतात. आणि धर्मशाळासुद्धा आहे तिथं. धर्मशाळेमध्ये तुम्हाला कमी भाड्यामध्ये सुद्धा राहता येईल. तर राहायच्या सर्व व्यवस्था आहे तिथं. पा फक्त आपलं बजेट आणि बुकिंग दोन गोष्ट लक्षात ठेवा. तुमच्या बजेट पहा आणि बुकिंग करून घ्या, नाही तर ऐनवेळेला तुम्हाला काही जागा भेटणार नाही, मग थंडीतच राहावं लागेल. त्याच्यामुळे बुकिंग करून घ्या आणि तुमच्या बजेट पहा. मी सांगितलं फार महागसुद्धा तिथं रूम आहेत आणि फार स्वस्तसुद्धा आहेत. तर आपल्या बजेटप्रमाणे तुम्ही रूम निवडा जा आणि आपल्या तब्येतीच्या आरोग्याची काळजी घ्या. जास्तीत जास्त हा विचार शेअर करा. एवढे मोठे म्हणजे एवढे मोठे तंबूंचे म्हणजे परदेशातल्या लोकांनासुद्धा आश्चर्य वाटतं आहे, पाकिस्तान वगैरे, की एवढ्या कमी फक्त पंचेचाळीस दिवसासाठी, दीड महिन्यासाठी एवढे तंबूचे तंबू म्हणजे एक व्हिलेज उभारून दिलं, एक गाव उभारून दिलं पूर्ण. इतके करोडो लोकं राहू शकतील. त्याच्यामुळे ते पत्रकार येत आहेत तिथं आणि स्वतः पाहत आहेत ते, मग त्यांचे विश्वास बसतो आहे. जास्तीत जास्त ही चांगली माहिती शेअर करा, लोकांना सांगा ही माहिती. तर राहायची व्यवस्था किती जबरदस्त राहायची व्यवस्था केली कुंभमध्ये. करा शेअर. धन्यवाद.